म्हणजे प्रत्येक टायमाला आदिवासीच्या अंताची वाट बघता तुम्ही, आदिवासीच्या अंताची वाट बघता का तुम्ही?
तुझं योग्य आहे, तू बोलतोस एकदम योग्य आहे, पण जाणाऱ्यांना जाऊ दे असं बोलतो.
हा? अरे कचरा एवढा ढीकच्या ढीक कचरा निघतो, तो प्लास्टिक निघतो येऊर मधनं. हा?
गाववाल्यांना त्रास होतो आम्हाला सगळा.
आता रात्री जर ती बाई दगावली असती तर तुम्ही भरून दिलं असतं का? हा?
जाणाऱ्यांना जाऊ द्या, बघ वरती नको जाऊन देऊ, खाली जाऊ दे.
हो, सहानुभूती. साधी बाईक जायला जागा नव्हती आणि हा
बाईक नाही, मी स्वतः चालत जात होती, मला पण निघायला जागा नव्हती.
आणि वॉशरूमला सुद्धा साहेब बाहेर येतात रस्त्यावर,
बाहेर आणि
रस्त्यावर
तुम्हाला
सिगारेट
थुंकतात ते लोक.
कशी
आणि त्याच्यानंतर त्या बाईला जेव्हा
हातात दारूच्या बॉटल घेऊन
मग लग्न झालेल्या स्त्रिया आमच्या जाऊ द्या, पण ज्या मुली आहेत
कळा लागत होत्या, रिक्षा निघत नव्हती, त्याला आम्ही रिक्वेस्ट करत होतो की तुझे जो काय पार्किंग केलेले ते एका साईडला कर, तरी पण तो स्वतः हॉटेलवाला एवढा माजलेला आहे का तो एवढा उद्धटपणे
की त्या
10 मिनिटं
बोलतो.
सांगणार आपण.
थांबा. पण पोलीस कंप्लेंट केली आहे वर्तकनगर पोलीस स्टेशन मध्ये. माझा मी तर इथेच आहे. पोलीस कंप्लेंट केली आहे आणि काच पण पाहायला लागला, एवढा मोठा निशाण आहे, काच लागलेला आहे.
हा,
पोलीसवाल्यांनी पण कोणी ऍक्शन घेतला नाही. मग आम्ही लोक नाही, हे
आणि साहेब इथे आलो तर हे लोक बोलतात की
गाड्या पूर्ण बंद
लोक
चौकीला जा. चौकीवर गेलो का ते बोलतात की फॉरेस्ट वाल्यांकडे जा.
पार्किंग करून ठेवतात.
साहेब आम्ही जाणार कोणाकडे?
जाणार कोणाकडे तुम्हीच सांगा.
आणि पाणी सुद्धा काहीच नाहीये साहेब. आम्ही कपडे धुवायला नाल्यावर जातो, पाणी प्यायला सुद्धा नाहीये.
पाणी पियाला पाणी नाही आम्हाला, पियाला पाणी नाही आहे.
विहीर गाववाल्यांनी खणले, त्यातला आम्ही पाणी साहेब गरम पाणी पितोय करून, पाणी सुद्धा प्यायला
सगळं हॉटेलवाल्यांनी
सगळ्या हॉटेलवाल्यांनी पाणी हे केलंय.
नाहीये आम्हाला.
काय सांगताय, कोणी ऍक्शन घेत नाही. मग आम्ही लोक.
नॅशनल पार्कचा ताडोबा.
फॉरेस्टवाले कोण आहेत? सर, वर्तकनगर पोलिसांनी स्वतः तिथे बॅनर लावलाय. त्याच्यामध्ये काय म्हणलंय? सर्वोच्च उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या निर्णयानुसार येऊरकडे जाणाऱ्या सर्वसामान्यांना स्वतः लिहिलंय त्यांनी. मग हायकोर्टाचा आदेश आहे.
एक मिनिट थांबा. ताडोबाला लागू आहे. संजय गांधी नॅशनल पार्क म्हणजे इथेच लागू आहे, बोरिवलीच्या इथे. हा संजय गांधी नॅशनल पार्कला जाणारा रस्ता आहे. जरी येऊर महसुली तालुका असला तरी त्याचा प्रवेश जो आहे तो संजय गांधी नॅशनल पार्कमधनं आहे. आज संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया आहे. त्यामुळे पोलिसांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल, फॉरेस्टवाल्यांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि सर्व उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. हे बघा, त्यांनी लिहिलेलं आहे, वन्य संरक्षण दृष्टीने यांनी येऊरकडे गावाकडे सामान्यांना सकाळी 18, सायंकाळी 18 वाजता नंतर आणि सकाळी 7 वाजता सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत वाहतूक प्रवेश करता येणार नाही, एवढं स्पष्ट लिहिलं आहे. एक्साईज डिपार्टमेंटला दारूच्या परमिशन मिळतात कशा? जेव्हा फायर NOC नाही, जेव्हा प्लॅन मंजूर नाहीत, तेव्हा एक्साईज डिपार्टमेंट NOC देतं कसं?
कसं देतं?
संदर्भात जसं
प्रशासन, हॉटेल यांचं साटेलोट आहे. एक्साईजवाले खाली इथे जवळजवळ वरती 100 बार आहेत. एक्साईजवाल्यांना पोलीसवाल्यांना माहीत नाही काय? या सगळ्यावर न जाता ज्या दिवशी ह्यांना त्रास होतो, जे आदिवासी आहेत, इथले मूळ निवासी आहेत, येऊर गावात यांचा जन्म झाला, हिचा झाला असेल, याचा झाला असेल, हिचा झाला असेल. मी इथे 40 वर्ष येतो, मी अनेक गावकऱ्यांना स्वतः ओळखतो. शांतपणाने राहणारे गाव आहे, यांच्यात कुठलंही दारूचं व्यसन नाही. एवढंच नाही, हे पोलीस पण त्याला साक्ष आहेत. इथे कधीही गुन्हेगारीकरण होत नाही. 376 रजिस्टर आहे तुमच्याकडे एका तरी आदिवासी विरुद्ध? म्हणजे गेल्या 30 वर्षापासून नाही. असं इतकं चांगलं वागत असताना त्यांना असं छळणं योग्य आहे. आणि आता खाली तुम्हाला 10 वाजल्यानंतर फटाके वाजवता येत नाही, म्हणून लग्न वरती लावायची स्टाईल झाली. आणि ते लग्न लावायला येणारे हजार हजार गाड्या घेऊन येतात. कसं झेपणार आहे जंगलात? नॉईज पोल्युशन, व्हॉइस पोल्युशन, आणि आपण आपण कुशाल वेगवेगळ्या गमज्या मारत असतो. सगळ्या सगळ्या मोठ्या धेंडांची हॉटेल आहेत, खालचे सगळे राजकीय पुढारी यांची वरती हॉटेल आहेत. तर काहीच बोलायचं नाही. खालचं मी उद्या खाली उद्या विधानसभेत बोलणार आहे, कोणाचे हॉटेल कुठले आहेत, त्यांना कसे वाचवले जातात ते सगळं उद्या बोलणार आहे. असं बरोबर. माझं म्हणणं एकच, हे मूळ रहिवासी आहे, त्यांची तक्रार असेल तर ती मान्य करून त्याच्यावरती तुम्हाला उपाय योजावे लागतील. जर उच्च न्यायालयाने सांगितलं हे करायचं नाही तर तुला मला ते मान्य करावंच लागेल, नाहीतर आम्हाला स्वतःला उच्च न्यायालयात जावं लागेल. असं आहे की मला कोणाची नोकरी खायची नाही. उद्या जर विधानसभेत हा विषय निघाला आणि हे व्हिडिओ जर गेले तर पोलीस आणि फॉरेस्ट दोघांमध्ये अडचणी येतील. हे साधी माणसं नाही आहेत. आदिवासींवरचा अत्याचार समाज सहन करत नाही. ती गरीब माणसं आहेत, ती आपली उपजीविका कुठेतरी थोडे तांदूळ उगवून आणि छोट्या छोट्या पैशामध्ये आपली उपजीविका चालवत असतात. त्यांच्यासमोर असे अश्लील चाळे करणं, मोठ्या मोठ्याने धाड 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 म्युझिक लावणं, त्यांची तरी म्हणणं ऐकून घ्या. पर्सनल कोणावरती जायचं नाहीये, पण मुख्यमंत्र्यांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावं की ह्या एक निसर्गरम्य ठिकाण आहे, ह्याचं तुम्ही पर्यटन स्थळ म्हणून विकसित करा, काही हरकत नाही. आदिवासींना नोकऱ्या मिळतील, पण याला जो गलीच आणि विकृत हे आला आहे तो बंद करा. ह्याच्यात काहीतरी वाईट घटना घडेल.